जय श्री स्वामी समर्थ. वैदिक ज्योतिष पंचांगानुसार वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तृतीयेला अक्षय्य तृतीया साजरी केली जाते. 2024मध्ये 10 मेला अक्षय तृतीयेचा मुहूर्त जुळून आला आहे. या दिवशी केलेल्या गोष्टी व त्याचा प्रभाव अक्षय म्हणजेच कधीही न संपणारा असतो असे मानले जाते. अक्षय्य तृतीया हा अत्यंत पवित्र अशा 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त म्हणून ओळखला जातो. या दिवशी पाण्याचा घडा तसेच उन्हासाठी छत्री, पायात घालावयाचे जोडे दान करण्याची प्रथा आहे. या दिवशी जलकुंभ दान केल्यास महापुण्य लाभते असे विष्णू पुराणात म्हटले आहे. सूर्यवंशातील भगीरथ राजाने या दिवशी पृथ्वीवर भगीरथी म्हणजे गंगा आणली होती अशी कथा आहे. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार 10 मेला यंदा अनेक शुभ योग जुळून येणार आहेत. या दिवशी गजकेसरी राजयोग तसेच मंगळ व बुधाच्या मिलनाने मीन राशीमध्ये धनयोग सुद्धा निर्माण होत आहे. 10 मेला रवी योग सुद्धा तयार होत आहे. या राजयोगांमुळे राशीचक्रातील पुढील राशींना प्रचंड नशिबाची साथ, यश, धनसंपत्ती, पद, प्रतिष्ठा येण्यास सुरुवात होणार आहे. या राशी कोणत्या हे पाहण्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि स्वामींना मानत असाल तर श्री स्वामी समर्थ कमेंटमध्ये लिहा. चला तर पाहूया कोणत्या आहेत त्या राशी ज्यांना अक्षय तृतीयेवर प्रचंड असा धनलाभ होणार आहे. पहिली रास आहे मेष रास. अक्षय तृतीयेला जुळून आलेल्या या शुभयोगामुळे तुमच्या जीवनात सकारात्मकता वाढेल. जे काही काम तुम्ही हाती घ्याल त्यात यश मिळेल. देवी लक्ष्मीची तुमच्यावर कृपा राहील. प्रदीर्घ काळ प्रलंबित असलेली कामेही पूर्ण होतील. कौटुंबिक संबंधात समस्या होत्या त्याही संपतील. मालमत्ता खरेदी करू शकाल. दुसरी रास आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या मंडळींना अक्षय तृतीयेचा मुहूर्त लाभदायक असणार आहे. या राशीच्या मंडळींना मनसोक्त आनंद लुटण्याची व यशस्वी आयुष्य अनुभवण्याची संधी मिळू शकते. आर्थिक मिळकतीचे स्रोत वाढतील. आर्थिक स्थितीत सुधारणा झाल्यामुळे मानसिक आरोग्य सुद्धा स्थिर व सबळ राहील. व्यवसायातून प्रचंड मोठा आर्थिक फायदा होण्याची शक्यता आहे. गुंतवणुकीवर भर द्या. सुरुवातीचे काही दिवस कठीण जातील, पण नंतर यश हे तुमचेच असेल. नोकरी व्यवसायात नवीन संधी मिळतील, तसेच पैशामुळे अडलेली कामे मार्गी लागतील. रास आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांना अक्षय तृतीयेचा शुभ दिवस जीवनात प्रगती घेऊन येत आहे. शुभ योगांच्या प्रभावामुळे भौतिक सुखसुविधा प्राप्त होतील आणि तुमच्या जीवनामध्ये धनवृद्धी होईल. कुटुंबियांच्या गरजा आरामात पूर्ण कराल. बऱ्याच दिवसापासून लटकलेल्या एखाद्या कायदेशीर विषयात तुमचा विजय होऊ शकतो आणि तुम्हाला मोठी भरपाईही मिळू शकते.
कष्टामुळे यश तुमच्या पायाशी असेल. स्पर्धा परीक्षात मनासारखे यश मिळेल आणि नशीब तुमची साथ देईल. पुढची रास आहे कर्क रास. कर्क राशीच्या लोकांना अक्षय तृतीयेच्या या राजयोग शुभयोगांमुळे उत्पन्नात मोठा लाभ होईल. देवी लक्ष्मीची त्यांच्यावर कृपा राहील आणि करिअर व्यापारात तुम्हाला आकस्मिक प्रगती होईल. जे लोक नवीन काम करण्याचा विचार करत आहेत ते या काळात याची सुरुवात करू शकतात. अक्षय तृतीयेचा मुहूर्त तुमच्यासाठी फार शुभ ठरणार आहे आणि भविष्यात तुम्हाला त्याचे चांगले रिटर्न्स मिळतील. घरी नवीन सदस्याचे आगमन होईल. तर पुढची रास आहे तूळ रास. तूळ राशीला एकापेक्षा अधिक मार्गातून उत्पन्नाची संधी लाभणार आहे. तूळ राशीच्या लोकांना अक्षय तृतीयेच्या पर्वामध्ये जीवनात समृद्धी आणि समाधान वाढवणारे असे आहे. तुम्हाला एकापेक्षा जास्त मार्गातून उत्पन्न मिळेल आणि तुमची सामाजिक प्रतिष्ठा वाढेल. नोकरीत तुम्हाला बढतीचे योग आहेत. तुमच्या उत्पन्नामध्ये वाढ होईल. नवविवाहितांना संतान प्राप्तीचेही योग आहेत. जीवनात सामाजिक प्रतिष्ठा वाढेल. कुटुंबियांसाठी एखाद्या सहलीचे नियोजन कराल. पुढची रास आहे धनुरास. धनुराशीच्या लोकांना जीवनात अक्षय तृतीयेनंतर चांगल्या वेळेची सुरुवात होऊ शकते. व्यापारात फार चांगले उत्पन्न मिळेल आणि व्यापारात मोठी प्रगती होईल. तुम्ही पैशाची बचत करू शकाल. प्रकृती चांगली राहील आणि सुखात वाढ होईल. कार्यालयात अनुकूल वातावरण राहील. तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात विचारपूर्वक काम करावे लागेल. करिअर संबंधी तुम्हाला शुभ वार्ता मिळतील आणि चांगले ऑफर लेटर मिळेल. तुम्ही जर एखाद्याला कर्ज दिले असेल, तुमचे पैसे अडकले असतील तर या काळामध्ये ते तुम्हाला मिळू शकतील. शेवटची रास आहे मीन. अक्षय तृतीयेला जुळून येत असलेले शुभयोग मीन राशीसाठी यशकारक ठरतील. तुमच्या मेहनतीला पूर्ण फळ मिळेल. कामाच्या ठिकाणी सर्व परिस्थिती अनुकूल असेल. एकामागून एक यश मिळेल. ऑफिसमध्ये सहकार्यांशीही चांगले संबंध राहतील. जे काही ध्येय ठेवले आहे त्यात यश मिळेल. अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.